कुरुक्षेत्रावर कौरव आणि पांडव यांच्यात तुंबळ युद्ध होऊन पांडवांचा विजय झाला. याच युद्धात श्रीकृष्णाच्या मुखातून कालातीत अशा भगवद्गीतेचे जन्म झाला. गीता तत्वाचे अनेक दाखले आजही देता येतात. कौरवांचा मृत्यू युद्धात झाला. भीष्माचार्यांनी शरशय्येवर देह ठेवला. युधिष्ठिर राज्य करीत होता. युधिष्ठिर दररोज न चुकता राजगादीवर बसण्याच्या अगोदर धृतराष्ट्र आणि गांधारी यांचा आशीर्वाद घेत असे. असेच वर्तन अर्जुन, नकुल, सहदेव यांचे पण होते. भीमाने मात्र शेवटपर्यंत त्यांचा द्वेषच केला. महाभारत युद्धानंतर पंधरा वर्षांनी पांडवमाता कुंती, धृतराष्ट्र, गांधारी आणि संजय हे राजेशाही थाट सोडून वनवासात निघून गेले. आपल्या पापकर्मातून मुक्ती मिळण्यासाठी त्यांनी तपस्या करण्याचा निर्णय घेतला. वनात एके ठिकाणी एक आश्रम बांधून हे सर्व जण आगामी जीवन व्यतीत करू लागले. वणव्याने भस्मसात. धृतराष्ट्र, गांधारी, कुंती आणि संजय तीन वर्षे वनात राहून आपले जीवन व्यतीत करत असतात. एक दिवस धृतराष्ट्र नदीवर स्नानासाठी जातात. तेवढ्यात वणवा पेटतो. वणवा पाहून कुंती, संजय आणि गांधारी अत्यंत घाबरतात. आश्रम सोडून धृतराष्ट्र यांना धोका नाही ना, हे पाहण्यासाठी सर्व जण नदी किनारी धाव घेतात. सर्वांनी वन सोडून सुरक्षित ठिकाणी जाण्याची विनंती संजय करतो. मात्र तिघे जण वन सोडून जाण्यास नकार देतात आणि वणव्यात देहत्याग करण्याचा संकल्प करतात. शेवटी या वणव्यात धृतराष्ट्र, कुंती आणि गांधारी पंचतत्वात विलीन होतात.